हॅलो गाईज, कसे आहात सगळे? तर आज दिवसाची छान सुरुवात मी झाडांना बघून केली होती. तर आंघोळ झाल्यानंतर ना मी लगेच स्वयंपाक करायला घेतला होता, त्यामुळे स्किन केअर करायची राहून गेली होती. तर मी ते आधी स्किन केअर करून घेतली. त्यानंतर मग थोडा परफ्यूम पण मारून घेतला, कारण त्यामुळे पण आपल्याला खूप फ्रेश वाटतं. आणि शिव इथे झोपला होता, तर म्हटलं तोपर्यंत भांडी घासून घेऊयात. तर इथे मी भांडी घासायला घेतली होती. तर शिव मागे उठून बसलेला होता, मम्मा मम्मा आवाज देत होता. मग आधी त्या उठल्यानंतर त्याला आधी पाणी आणून दिलं. पाणी पिऊन त्याला थोड्या वेळ बसवलं आणि त्यानंतर मग मी सर्व भांडी घासून घेतली आणि किचन ओटा पण क्लीन करून घेतला. तर इथे मी ना झेप्टोवरून काही वस्तू मागवल्या होत्या. तर भाजीपाला मागवला होता, त्यानंतर शिवसाठी काही फ्रूट्स आणि काही कॉस्मॅटिक्स म संपले होते, तर ते पण मागवले होते. तर इथे मी Chocolate pancake बनवलं होतं शिवसाठी. तर त्याला ना Chocolate pancake खूप आवडतो. तर बघा त्याची रिॲक्शन कशी होती पुढे.
कसं आहे? छान छान.
त्यानंतर इथे मला किचन नॅपकिन्स क्लीन करायचे होते, तर त्यासाठी मी काय केलं, एका बकेटमध्ये पाणी, गरम पाणी घेतलं आणि त्यामध्ये डिटर्जंट पावडर टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्याच्यामध्ये सर्व जे नॅपकिन्स आहे ते भिजत ठेवले. अर्धा तास भिजत ठेवायचे आहे. आणि इथे मी गरम पाणी घेतलं आहे, कारण गरम पाणी वापरल्याने जे नॅपकिन्सला लागलेलं तेल आहे किंवा चिकट डाग आहे तर ते व्यवस्थित निघून जातात. तर एवढी सर्व कामं झाल्यानंतर स्वतःला तर थोडा वेळ हवा असतं, त्यासाठी मी काय केलं तर ग्लोईंग स्किनसाठी एक फेस पॅक बनवला होता. तर तो फेस पॅक फेसला लावण्याआधी आधी फेस वॉश करून घेतला होता. तर हा फेस पॅक बनवण्यासाठी मी एका बाउलमध्ये one spoon coffee powder and one spoon honey घेतलेला आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर इथे मी फेस पॅक व्यवस्थित फेसला लावून घेतला आणि थोडं लिपला पण स्क्रब करून घेतलं. त्यानंतर ना ह्या फेस पॅकने काय होतं की जे आपल्या फेसवरची जी डेड स्किन असते ना ती दूर होते आणि आपलं ब्लड सर्क्युलेशनसुद्धा व्यवस्थित होतं. तर तुम्ही रिझल्ट बघू शकता, फेस किती ग्लो करतो आहे माझा. आणि त्याच्यानंतर ना मी इथे मॉइश्चरायझर लावून घेतला आहे, जेणेकरून माझी स्किन ड्राय होऊ नये म्हणून. तर आता व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया अशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय.